गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मुलाने आत्महत्या केल्याच्या धक्क्याने वडिलांनीही त्याच दोरीला गळफास घेत आयुष्य संपवले. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, Gunheshodh News Network या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नांदेड जिल्ह्यातील एका हृदयस्पर्शी आणि मनाला चटका लावून देणारा धक्कादायक घटना घडली. सोळा वर्षाच्या मुलाने आपल्या वडिलांकडे नवीन मोबाईल आणि कपड्यांची मागणी केली. मात्र घरच्या गरिबीमुळे वडिलांनी त्याला थोडे दिवस थांबण्याचा सल्ला दिला. याच रागातून मुलाने आत्महत्या केली. सर्वात दुर्दैवी घ म्हणजे मुलाने आत्महत्या केल्याच्या धक्क्याने वडिलांनाही त्याच दोरीला गळफास घेत आयुष्य संपवले. नांदेड जिल्ह्यामध्ये घडलेल्या एका काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील मिनकी गावात राजेंद्र पैलवार हे पत्नी आणि तीन मुलांसोबत राहतात. त्यांचा एक मुलगा बारावी शिकला असून शेतीकाम करतो, तर दुसरा अकरावीला आणि छोटा ओमकार हा दहावीत शिकतोय. पैलवार कुटुंबाकडे केवळ दोन एकर जमीन असून तिच्यावरही कर्जाचा बोजा आहे. त्यामुळे कुटुंबाचा गाडा चालवणे मुश्किल. अशातच बाहेरगावी आश्रमशाळेत शिकणारा ओमकार हा मकर संक्रांत निमित्त घरी आला. घरी आल्याने ओमकार याने त्याच्या वडिलांना नवे कपडे आणि मोबाईल घेऊन देण्याचा हट्ट केला. मुलाचा हट्ट पाहून बापाने ही परिस्थिती नसताना थोडे दिवस थांबण्याची सूचना केली. सध्या पैसे नाहीत, पैसे आले की घेऊन देण्याचे मान्य केले. पण यावर ओमकारचे समाधान झाले नाही. त्याचा धीर सुटला आणि तो रागाने बाहेर गेला. संध्याकाळ झाल्यावरही ओमकार घरी परतला नाही. बापाने शोधाशोध केली, पण तो आढळला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतातील झाडाला मुलाने गळफास घेतल्याचे पित्याला दिसले. ओमकार राजेंद्र पैलवार याचा मृत्यू झाला होता. वडिलांनी हंबरडा फोडला, मुलाचा गळफास सोडवला, पण पुढे भयानक घडलं. मुलाला मायेने जवळ घेतलं, डोळ्यात अश्रू होतेच. त्याचनंतर वडील राजेंद्र पैलवार यांनी तोच गळफास स्वतःच्या गळ्यात अडकवला आणि स्वतःची पण जीवनयात्रा संपवली. एकाच दोरीने बाप आणि लेकाचा मृत्यू झाला. हृदयद्रावक मोबाईल आणि नवीन कपडे व न मिळाल्याने सोळा वर्षा मुलाने संपवलं जीवन, बापानेही सोडला जीव. असा हृदय हेलावून टाकणारी धक्कादायक घटनेने सर्वत्र हळहळ.